हालेलुया. मी पास्टर अनिकेत चांदणे प्रभू येशूमध्ये आपणा सर्वांना सलाम करतो. देवाच्या प्रियजनांनो, मागील व्हिडिओला आपण चांगला प्रतिसाद दिलात, देवाची याबद्दल मी स्तुती करतो. पुन्हा एकदा आपण देवाच्या वचनावरती मनन करणार आहोत. आपला मागील व्हिडिओ आजपर्यंत तुम्ही पाहिला नसाल तर तो तुम्ही पहा आणि आपल्या पास्टर अनिकेत चांदणे हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रभूची वचनं तुम्हाला ऐकावयास भेटतील. तर देवाच्या प्रिय जनांनो, वेळ न घालवता आपण आज प्रभू आपल्याला काय सांगू इच्छिणार आहे ते आपण ऐकूयात. यावेळेस आपण आपलं बायबल उघडूयात आणि इफिसकरास पत्र याचा 5वा अध्याय 1 आणि 2 या दोन वचनांवरती आपण मनन करणार आहोत. तर यावेळेस मी वचन वाचतो, इफिसकरास याचा 5वा अध्याय 1 आणि 2. तर मग तुम्ही प्रिय मुलांप्रमाणे देवाचे अनुकरण करणारे व्हा आणि ख्रिस्ताने तुम्हांवर प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरिता अर्पण व यज्ञ असे दिले, तदनुसार तुम्हीही प्रीतीने चाला. देवाच्या प्रियजनांनो, देवाच्या लोकांनो, बायबल आम्हाला या ठिकाणी असं सांगतं, पौल इफिसकरास मंडळीला असं सांगत आहे, जसं देवानं आम्हावरती प्रीती केली म्हणजेच आपला जीव, आपलं शरीर त्यानं अर्पण केलं आणि त्यानं आमच्यावरती प्रीती केली. पौल या ठिकाणी म्हणतो की त्याप्रमाणे जशी देवानं प्रीती केली तशीच तुम्हीही प्रीतीने चाला. होय, परमेश्वर आम्हाला म्हणत आहे, जे आम्ही येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवतो, आमचा बाप्तिस्मा झालेला आहे, आम्ही दर आठवडी चर्चला जातो, आम्हाला देवाचं वचन या ठिकाणी असं सांगत आहे, जशी देवानं प्रीती केली आम्हावरती तशीच आम्हीही प्रीती करणं गरजेचं आहे किंवा आम्ही प्रीतीमध्ये चालणं फार गरजेचं आहे. आज बऱ्याचशा लोकांमध्ये या गोष्टी दिसत नाहीत. प्रियानो, बायबल आम्हाला सांगतं, प्रभू येशू मत्तयाच्या 22व्या अध्यायामध्ये असं म्हणतात, तो आपला देव परमेश्वर याजवर पूर्ण मनाने, पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाने प्रेम कर. हीच मोठी व पहिली आज्ञा आहे. हिच्यासारखी दुसरी एक आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर आपणासारखी प्रीती कर. या दोन आज्ञावर सर्व नियमशास्त्र अवलंबून आहे. देवाच्या लोकांनो, प्रभू म्हणतो, जशी आपल्यावर तशी तू आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. जो ह्या गोष्टी करतो तो देवाचं नियमशास्त्र पाळतो. प्रभू येशू म्हणतात की जशी आपल्यावर, आपल्या शेजाऱ्यावरती तुम्ही प्रीती करा. मला या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाला सांगावंसं वाटतं, आज कितीतरी कुटुंब मी पाहत आहे, पती पत्नी बरोबर बोलत नाही, पत्नी पती बरोबर बोलत नाही, आईबाप मुलांबरोबर बोलत नाहीत, मुलं आईबापांबरोबर बोलत नाहीत, आज मुलगी आई बरोबर बोलत नाही, आई मुलगी बरोबर बोलत नाही, कित्येक तरी भाऊ बहिणी बरोबर बोलत नाहीत, कित्येक तरी बहिणी भावाबरोबर बोलत नाहीत. देवाच्या लोकांना ही परिस्थिती येशूवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांमध्ये आज पाहायला मिळते. नाही, बायबल आम्हाला काय सांगतं, जशी आपल्यावर तशी तू आपल्या शेजाऱ्यांवर प्रीती कर. प्रथम आपला शेजारी, एका पतीची शेजारी जर कोण असेल तर तिची पत्नी, एका आई वडिलांची शेजारी कोण असतील तर त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी, एक मुला मुलींच्या शेजारी कोण असतील तर त्यांचे आई वडील, त्यांचे भाऊ, त्यांची बहीण. परमेश्वर म्हणतो तुम्ही त्यांच्यावर प्रेम करा, प्रीती करा. आपल्यावर तसे या आपल्या लोकांवरती प्रीती करा. देवाच्या लोकांना, आपला जो हा परिवार आहे, आपली आई आहे, आपला बाप आहे, आपली पत्नी आहे, आपला पती आहे, आपली मुलं आहेत, खरोखर आपण आशीर्वादित आहोत. आज कित्येक तरी अशी कुटुंब आहेत, त्यांच्याजवळ सगळं काही आहे, पण कुणाचा मुलगा मयत झालेला आहे त्यांच्याजवळ नाही, कुणाचे आई वडील त्यांच्याजवळ नाहीत, कुणाचा भाऊ त्यांच्याजवळ नाही, कुणाची बहीण त्यांच्याजवळ नाही. आज त्या लोकांना विचारा ज्यांना ज्याची पत्नी त्याच्या बरोबर नाही, त्याचा पती त्याच्या बरोबर नाही, आज त्या लोकांना विचारा आज ते कोणत्या परिस्थितीमध्ये आहेत. धन्य तुम्ही लोक आहात, आशीर्वादित तुम्ही लोक आहात की संपूर्ण परिवार तुम्हामध्ये आहे आणि संपूर्ण परिवारामध्ये तुम्ही आहात. का मला अबोला धरायचा आहे? आज कित्येक तरी मी पती पत्नी पाहतोय, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष, 4-4 वर्ष, 5-5 वर्ष बोलत नाहीयेत आणि चर्चला तर जातात, घरात प्रार्थना तर होते. कित्येक तरी आज मुलं मी पाहतोय, 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 4 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, ते आपल्या आई वडिलांशी बोलत नाहीयेत. चर्चला जातात, प्रार्थना करतात. मला या ठिकाणी तुम्हाला सांगायला आवडेल, देवाचं वचन आम्हाला या ठिकाणी असं सांगतं, पहिले योहान याचा 4था अध्याय आणि 20 ते 21 वचन आम्हाला या ठिकाणी असं सांगतं, मी देवावरती प्रीती करतो असे म्हणून जो कोणी आपल्या बंधूचा द्वेष करतो तो लबाड आहे, कारण आपल्या बंधूला पाहिले असून त्याचवर जो प्रीती करीत नाही त्याच्याने न पाहिलेल्या देवावर प्रीती करवत नाही. जो देवावरती प्रीती करतो त्याने आपल्या बंधूवरती प्रीती करावी. मी घरी प्रार्थना घेतो, मी चर्चला जातो, मी प्रभू भोजन घेतो आणि माझ्या मंडळीमध्येच माझ्या प्रभूमधल्या बहिणीबरोबर, मी माझ्या प्रभूमधल्या भावाबरोबर, मी मंडळीतल्या एका व्यक्तीबरोबर अबोला धरून आहे. मी प्रार्थना करतो, मी उपवास करतो. आता 40 दिवसाचे उपवास चालू झालेले आहेत. काही जणांनी 40 दिवसांचे उपवास केलेले आहेत, पण त्यांनी अबोला धरलाय. कोणी आपल्या पत्नी बरोबर धरलाय, कोणी आपल्या पती बरोबर धरलाय, कोणी आपल्या आई बापांबरोबर धरलाय, कोणी आपल्या भावाबरोबर धरलाय, कोणी आपल्या बहिणी बरोबर धरलाय, कोणी आपल्या चर्च मधल्या सेवकाबरोबर धरलाय किंवा आपल्या चर्च मधल्या ख्रिस्तामधल्या बहीण भावाबरोबर धरलेला आहे. नाही, मी लबाड आहे बायबल म्हणतं. जर मी म्हणतो बायबल आम्हाला इथं असं सांगतं, मी देवावरती प्रीती करतो असं म्हणतो आणि जर मी कुठल्या तरी बंधूचा द्वेष करतो किंवा अबोला धरतो तर बायबल आम्हाला सांगतं मी लबाड आहे. देवाच्या लोकांना नाही, आम्ही प्रभूमध्ये राहणारी, आम्ही प्रभूमध्ये चालणारी, आम्ही अबोला आमचा दूर केलाच पाहिजे. कारण की आपण पहिलं इफिसकरास पत्रामध्ये जे 5व्या अध्यायामध्ये दुसरं वचन आम्हाला सांगतं, जशी देवानं आपल्यावरती प्रीती केली, प्रभू येशूनं आपल्यावरती प्रीती केली, त्यानं आपला प्राण दिला आमच्यासाठी, तसंच बायबल आम्हाला सांगतं आम्ही ही प्रीतीमध्ये चालावं. जसं देवानं आमच्यावरती प्रीती केली, आम्हीही एकमेकांवरती प्रीती करावी. जसा देव आहे तसंच आम्हीही करावं. 5व्या अध्यायात इफिसकरास पत्र 5व्या अध्यायात तिथं पहिलं वचन असं म्हणतं, प्रिय लेकरांप्रमाणे देवाचं अनुकरण करणारे तुम्ही असणं गरजेचं आहे. जसा आमचा देव आहे तसंच आम्ही राहिलं पाहिजे. एका देवाच्या सेवकानं फार सुंदर सांगितलंय, आज माझ्याजवळ बायबल आहे, माझ्याजवळ पास्टर आहे, म्हणून मला कळते की येशू कसा आहे. आजकाल या जगामधल्या माझ्या शेजारी, माझ्या गल्लीतल्या, माझ्या पाहुण्यांमध्ये, माझ्या नातेवाईकांमध्ये त्यांच्याकडे बायबल नाही, त्यांच्याकडे पास्टर नाही, तर त्यांना येशू कसा कळणार आहे? ते आमच्याकडे पाहून येशूला ओळखणार आहेत, येशूला जाणणार आहेत, आमच्यामध्ये ते येशूला पाहतायत. देवाच्या लोकांना जसं देवाने प्रीती केली तशीच आम्हीही देवाचं अनुकरण करणारी त्याची लेकरं असलं पाहिजे. आम्हीही प्रीती केली पाहिजे. का आम्ही अबोला धरायला लागलेलो आहे? का आम्ही द्वेष करायला लागलेलो आहे? का या जुन्या गोष्टी अजून माझ्यामधून निघून जाईना झालेल्या आहेत? प्रियानो, बायबल म्हणतं पहिले योहान 4था अध्याय इथं आम्हाला असं सांगतं की मी लबाड आहे. मी नुसतंच म्हणतो माझं देवावरती प्रेम आहे, माझं देवावरती प्रेम आहे, जर मी अशा गोष्टी करत आहे तर मी लबाड आहे, बायबल आम्हाला म्हणतं. आज मला इथं सांगायला आवडेल, कितीतरी लोक अशी म्हणतात, तो माझ्या लायक नाही, तो माझ्या लेवलचा नाही. अहो, असे म्हणणारे, लायकी ठरवणारे, लेवल पाहणारे, अहो आमची काय लायकी आहे, आमची काय लेवल आहे, तरी देखील त्या परमेश्वरानं आमच्यासाठी आपलं रक्त सांडलं, आपला जीव दिला. योहान 3:16 प्रत्येकाला पाठ आहे. देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावं. त्यानं कुणाचीही लेवल पाहिली नाही, कुणाचीही लायकी पाहिली नाही. त्यानं अखंड जगावरती प्रेम केलं. त्यानं आपल्या पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला ठार केलं आमच्यासाठी, आणि येशू सुद्धा आमच्यासाठी वधस्तंभी गेला. अहो काय आमची लायकी, किती आम्ही क्रूर आहोत, किती आम्ही आतापर्यंत चुकीचं वागलोय, किती आम्ही व्यसन केलीत, किती आम्ही फसवलंय, किती आम्ही नाही त्या गोष्टी केलेल्या आहेत आमच्या जीवनामध्ये, तरी देखील त्याचं रक्त आम्हाला पांढरं शुभ्र बर्फासारखं बनवतं. हो, आम्ही त्या देवाचं अनुकरण करणारी लेकर असलं पाहिजे. जसा माझा देव होता आम्ही तसंच आम्ही का लायकी पाहतोय?
आम्ही का लेवल पाहतोय? आम्ही भडक कपड्यावाल्यांना जवळ करतो आणि जो गरीब आहे त्याला लांब करतो का? का मला त्या प्रभू येशूने त्या विधवेची प्रशंसा केली तसं का होतंय मला? का मी नाही त्या गोष्टी माझ्या डोक्यात घेत बसतोय? का मी नाही त्या गोष्टींचा विचार करतोय? देवाच्या लोकांना, आम्ही आमचा अबोला, आम्ही आमचा राग, आमचा द्वेष दूर केलाच पाहिजे. का कोणाचा आम्ही आठवत बसलोय? कित्येक तरी लोक आहेत, त्यानं मला कसं केलंय, त्यानं मला कसं केलंय, तो माझ्याशी कसा वागलाय, मी का त्याच्याबरोबर तसं राहू, तो माझ्याबरोबर कसा वागला. अहो, प्रीती सर्व अपराधांना झाकते बायबल म्हणतं. जो प्रीती करणारा माणूस आहे तो अपराध कुणाचच काढत नाही. अहो, आम्हाला माहित आहे ना, व्याभिचारी स्त्री जी व्याभिचार करताना सापडली, प्रभू तिला म्हणाला परत पुन्हा पाप करू नको. तिनं सगळं देवानं तर डायरेक्ट ती सापडली होती पाप करताना, तरी देव तिला म्हणाला जा, मी तुला क्षमा केली आहे आणि इथून पुढे पुन्हा तू पाप करू नको. आम्ही का मग म्हणतोय त्यानं कसं आमच्या सोबत वागलं, तो कसा आमच्या सोबत राहिला, आम्ही का विसरायचं? अहो, क्षमा करा म्हणजे देव बाप म्हणतो तुमच्याही अपराधांची क्षमा केली जाईल. प्रीती करा, नका उकरत बसू कोणाचं काय, नका काढत बसू कोणाचं काय. मला यावेळेस एक वचन तुम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. पहिले योहान याचा चौथा अध्याय आणि 12व्या वचनामध्ये असं सांगितलेलं आहे, देवाला कोणी कधी पाहिलं नाही, आपण एकमेकांवरती प्रीती करतो तर देव आपल्यामध्ये राहतो. होय देवाच्या लोकांना प्रीती करूयात, देव आपला प्रीती आहे. पहिले योहानामध्येच बायबल आम्हाला सांगतं चौथ्या अध्यायामध्ये की देव प्रीती आहे. देवानं आम्हाला प्रेम करायला सांगितलेलं आहे. आम्ही अबोला आमचा सोडून देऊयात, कोण आमच्या बरोबर कसा वागला सोडून देऊयात. जो प्रीती करतो परमेश्वर त्याच्यामध्ये वस्ती करतो. जो चर्चला जातो, प्रार्थना करतो, उपवास करतो, पण द्वेष करायला लागलेला आहे, जुना आठवत बसलेला आहे, हे कसा वागला, तो कसा वागला, माझी पत्नी कशी माझ्या बरोबर वागली, माझा पती कसा माझ्या बरोबर वागला, माझे आईबाप माझ्या बरोबर कसे वागले, हेच मी बघत बसू नका. बायबल म्हणतं सर्व गोष्टी झाकून टाका, प्रीती करा. जो प्रीती करतो त्याच्यामध्ये देव बाप वास करतो. जाता जाता मी तुम्हाला सांगू इच्छितो देवाच्या लोकांनो, किती आमचं जीवन आहे. दावीद राजा म्हणतो शक्ती असेल तर फार तर 80 वर्ष, आम्हाला 80 वर्षच आहेत, 80 पर्यंत पण आता कोण जात, 60-70 वर्ष. या 60-70 वर्षामध्ये बालपण खेळण्यात जातं, तरुणपण वासनेत निघून जात, म्हातारपण हे कन्यात स्वतःला जपण्यात कधी निघून जाते कळत. हे युग धावतं युग आहे, हे सगळं जलद चालू आहे. आज कोणीही आपल्या वयाकडे पहा, बघा तुम्ही कितक्यात या सगळ्या गोष्टी तुमच्या बरोबर घडल्या. तुम्ही बालपणाचे तरुणपण झाला, तरुणपणामधून आता वयस्कराकडे चाललेला आहात, कितक्यात हे दिवस गेलेले. आणि एवढंच माझं जीवन आहे, त्या जीवनात मध्ये पण मी अबोला धरत बसलोय. भावा बहिणींमध्ये मी तुझं तोंड बघत नाही, तू माझं तोंड बघत नाही. अहो काय या गोष्टी? अहो आपण व्यवस्थित आहोत तवाच या नात्याचा आनंद घ्या. प्रभू म्हणतो आनंद करा. आपलं तोंड चांगलं आहे, आपल्या चेहऱ्यावरती तेज आहे, तोपर्यंत तोंड भरून एकमेकांचं कौतुक करा. एकदा का वयस्कर झालं, एकदा का नीच धामाकडे मी चाललो, मग नंतर म्हणायचं की माझ्या भावा मी इतकं वर्ष झालो तुझ्या संगट बोललो नाही, मला माफ कर. पण ती वेळ निघून गेलेली असते. तवा साधं नीट बोलता पण येत नाही, तवा साधं मनातली कुठली गोष्ट सांगता पण येत नाही, कारण तवा हात थरथरत असतील, डोळ्याने अंधुक दिसत असेल, नीट वाचा नसेल. आहोत व्यवस्थित तोपर्यंत चला. देव म्हणतो जशी मी प्रीती केली, येशू म्हणतो जसं मी तुमच्यासाठी माझा जीव दिला, चला तुम्ही माझ्यासारखंही राहा. जो प्रीती करतो देव त्याच्यामध्ये वास करतो. प्रिय, आमच्यामधून लोकांना देव दिसू दे. ज्यांच्याकडे पास्टर नाही, ज्यांच्याकडे बायबल नाही, त्यांना आमच्यामधून येशू दिसू दे. असं प्रीतीनं राहा. नका चर्च मधल्या व्यक्तींबरोबर, नका कोणांबरोबर आबोला धरत. आयुष्य थोडकच आहे. प्रीतीनं प्रभूनं सांगितलेल्या त्या गोष्टी आपण प्रामाणिकपणानं करूयात. बायबल आम्हाला सांगते इफिसकरांस 5वा अध्याय 1-2, तर मग तुम्ही प्रिय मुलांप्रमाणे देवाचे अनुकरण करणारे व्हा आणि ख्रिस्ताने तुम्हावर प्रीती केली आणि देवाला सुवास मिळावा म्हणून स्वतःला आपल्याकरिता अर्पण व यज्ञ असे दिले, तदनुसार तुम्ही ही प्रीतीने चाला. देवाच्या लोकांनो, या दिवसांमध्ये प्रीतीने चाला, प्रीतीने चाला. ह्याच्यात सगळ्यात मोठी आज्ञा ही प्रीतीने चाला आणि देवावरती ही प्रीती करा, ही सगळ्यात मोठी आज्ञा. याप्रमाणे करा, देव तुमच्यामध्ये वास करेल, देव तुमच्यामध्ये वस्ती करेल. पण जो देवावरती प्रीती करतो म्हणतोय, देवावरती माझा विश्वास आहे म्हणतोय, पण द्वेष करत सुटलाय, जुना आठवत बसलाय, सेवकामध्ये चर्चमध्ये अबोला धरत बसलाय, देव म्हणतो तो लबाड आहे. तर आम्हाला लबाड न होता देवाच्या लोकांनो आम्ही त्याची अनुकरण करणारी त्याची प्रिय लेकरं होऊयात. नक्कीच या वचनाच्या द्वारे देवबाप तुमच्याशी बोलला असेल असा माझा विश्वास आहे. या वचनाला कोणीही व्यर्थ जाऊ देऊ नका. आपल्या अंतःकरणामध्ये हे वचन घ्या, आपलं जीवन बदला. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करण्यास जात आहे. या वचनाच्या द्वारे देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत शेअर करा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. God bless you.